श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी आपण श्रा स्वामीचरणी आणि गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, गुरुवारी बावीस ऑगस्ट रोजी श्रावणी संकष्टी चतुर्थी योग आलेला आहे आणि हा ही संकष्टी चतुर्थी जेव्हा आपले गणपती बाप्पा बसतात म्हणजे गण गणेश चतुर्थीच्या अगोदर येणारी चतुर्थी असल्यामुळे खूप विशेष आहे आणि श्रावणी संकष्टी चतुर्थीला असे विशेष महत्त्व आहे. तर ते कोणते आहे, या दिवशी आपण कोणते कोणते उपाय करायचे आहेत आणि आपण विधिवत संकष्टी चतुर्थीचे व्रत कसे करायचे आहे त्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन देखील प्रेस करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन येईल आणि एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तर यासाठी निश्चितच तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा. तर आत्ता आपण पाहूयात, हिंदू समाजामध्ये गणपती बाप्पांची पूजा करणं, त्यांची उपासना करणे याला विशेष महत्त्व आहे. गणपती बाप्पा चौसष्ट कला आणि एकवीस विद्यांची देवता आहे, त्याच्यामुळे त्यांच्या केलेल्या केल्या जाणाऱ्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. त्याच्यामुळे आपल्या भरपूर समस्या दूर होतात. विघ्नहर्ता म्हणून आपण ओळखतो गणपती बाप्पांना, त्यामुळे आपल्यावरची विघ्न संकटे दूर होतात. त्यानंतर आपल्याला काही समस्या असतात तर त्या काही विशेष उपायाने आपण आपल्या ज्या पिढ्यांचे दरिद्र्य असतं ते नष्ट होतं. गणपती बाप्पा ही लवकर प्रसन्न होणारे आणि सर्वांच्या आवडीची आवडीची देवता आहे. त्याच्यामुळे संकष्टी चतुर्थी हा उपवास सगळीकडेच आवर्जून केला जातो. अंगारकी चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, दर महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक विनायक चतुर्थी असते आणि एक संकष्टी चतुर्थी असते. तर दोन्हीही चतुर्थी केली जातात, मात्र शक्यतो संकष्टी चतुर्थी ही आवर्जून केली जाते. तर अगदी काही दिवसांनी गणेशोत्सव सुरुवात होणार आहे. गणेश चतुर्थीची काहीशी लगबग सुरू आपण केलेली देखील आहे. आता यंदा आपण कसं गणपतीचं डेकोरेशन करायचं किंवा कसं आपण गणपती बाप्पा ची सजावट करायची याच्यावरती आपलं वि म्हणजे स विचार चालू असताना संकष्टी चतुर्थी आलेली आहे. म्हणजे चातुर्मासातील श्रावण मासात व्रतवैकल्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. गणेश गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ आपण मानतो. संकष्ट चतुर्थीचे व्रत हे फार जुन्या म्हणजे परंपरा प्राचीन काळापासून आपण करतो. श्रावणातील संकष्ट चतुर्थी व्रतपूजन हे आपण अवश्य करतो. त्याचप्रमाणे आपण गणपती बाप्पांचं पूजन कसं करायचं आहे आणि या दिवशी आपण असे काही उपाय करायचे आहेत का, त्यामुळे आपली दरिद्रता नष्ट होईल, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत आहे आणि त्यांच्या केलेली उपासना, त्यांच्याकरवी जे केलेले उपाय असतात किंवा संकष्टी चतुर्थी.
च्या दिवशी केलेले उपाय ते आपल्याला शुभफळ देतात आणि आपली इच्छा पूर्ण करतात. तर आपण बावीस ऑगस्ट रोजी संकष्ट चतुर्थी योग आहे, या दिवशी आपण संकष्ट चतुर्थीचा उपवास करणार असू तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये निश्चितच मीठ टाकायचं आहे. त्याच्यामुळे आपल्यावरची जे नकारात्मकता असते किंवा जी आपल्या पिढ्यांची दरिद्रता आपल्याला लागलेली असते किंवा आपल्यावर जे विघ्न संकटे आलेली असतात ते गणपती बाप्पा आपल्या दूर करतात. तर या दिवशी गुरुवार असल्यामुळे आणखीन एक गोष्ट आपण याच्यामध्ये टाकू शकतो. तर यामध्ये आपण एक चिमूट हळद टाकलं तरी आपल्याला त्याचे शुभ परिणाम मिळतात. तर गुरुवार हा गुरुचा देखील आहे, त्यामुळे हळदीला विशेष महत्त्व आहे. आपल्या इथे हळद टाकल्याने देखील आपल्यावरची भरपूर संकटे दूर होतात. ज्याप्रमाणे आपण गुरुवारी आपण जर स्वामींची सेवा सेवा करत असू तर निश्चितच आपण फरशी पुसताना म्हणजे घर साफ करताना त्या पाण्यामध्ये अवश्य हळद आणि मीठ टाकतो. त्याचप्रमाणे हळदीचं उंबरठ्यावर लेपन करतो आणि आपण जेव्हा गुरूंची पूजा करतो तर आपण अष्टगंध नसेल तर अवश्य त्या हळद लावतो, त्यांना हळदी ओली करून ती लावतो. तर हळदीमध्ये असे गुण आहेत की लक्ष्मी प्रिय हळद मानली जाते. याच्यामुळे आपण पैसा खेचण्या खेचण्याची याच्यामध्ये शक्ती असते. त्यामुळे हळद आपल्या हिंदू समाजामध्ये हळद कुंकवाला विशेष महत्त्व आहे. तर त्यामध्ये हळदीचं एक महत्त्व अनन्यसाधारण आहे. तर या दिवशी आपण सकाळी जेव्हा व्रत करणार आहोत त्याच्या अगोदर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण निश्चितच मीठ आणि हळद टाकायचे आहे आणि या पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. जर आपण एकट्याने केली तरी चालेल आणि घरातल्या जरी सर्व व्यक्तींनी या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ आणि चिमूटभर हळद टाकून आंघोळ केली तर तुम्ही त्याचे शुभ परिणाम पाहाल की एका दिव एका वेळी आपण केल्यावरती ह्याचं दर संकष्टी चतुर्थीला आपण हा नियम पाळायचा आहे की आपण याच्यामध्ये मीठ आणि थोडी चिमूटभर हळद टाकायची आहे. तर संकष्टी चतुर्थी हे व्रत आपण सर्वच जण करतो आणि या दिवशी आपण चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडायचा नाही हे देखील आपल्याला माहिती आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीचे फूल, दुर्वांची जुडी या दिवशी आपण अवश्य अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण श्रावणातील वद्य चतुर्थीला गणरायाचे विशेष मानले जाणारे संकष्ट चतुर्थीचे व्रत आपण करणार आहोत. संकष्टी चतुर्थी किंवा संकट चतुर्थी म्हणजे आपल्यावरची जी संकटे दूर करण्यासाठी आपण ही उपासना करतो. त्यामुळे बाप्पा आपल्यावरच्या सर्व संकटे दूर करतात, आपल्या इच्छापूर्ती करतात. त्यामुळे आपण ही गणरायाची कृपादृष्टी लाभण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी, संकटांचा नाश होण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये विघ्न जी आलेली असतात ती दूर होण्यासाठी आपण हे अवश्य व्रत करायचं आहे. आता हे या व्रताच्या दिवशी आपण श्रावणामध्ये श्रीकृष्ण जे आपण श्रीकृष्णाची केली जाणारी उपासना किंवा श्रीकृष्ण पूजेला देखील विशेष महत्त्व आहे. आपण आवर्जून श्रावण महिन्यात श्रीकृष्ण पूजनही करतो. तर या चतुर्थीच्या दिवशी आपण श्रीकृष्ण भगवानांचे देखील पूजन करू शकतो. हे अद्भुत योग श्रावण महिन्यातच येतात. म्हणजे या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण श्रीकृष्णाचे देखील पूजन करू शकतो गणपती बाप्पांबरोबर. त्यामुळे श्रावणातील ही संकष्टी चतुर्थी विशेष मानली जाते.
आता आपण पाहूयात की संकष्टी चतुर्थीचे आपण व्रत व्रत कसे करायचे आहे. तसे श्रावणातील संकष्ट चतुर्थी योग हा बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे आणि या दिवशी आपण सकाळी लवकर उठून स्नान करावे. या स्नान करताना पाण्यामध्ये आपण व मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मीठ आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. गणपती बाप्पाची षोडोपचार पूजा करायची आहे. शुद्ध पाण्याने गणपती बाप्पांची आपल्याकडे प्रत्येकाच्या देवघरामध्ये मूर्ती असते, तर त्यांना अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करायचा, दुधाने अभिषेक करायचा. त्याच्यानंतर पुन्हा पाण्याने आपण अभिषेक करायचा आहे आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांची षोडोपचारे पूजा करायची. धूप दीप गंध पुष्प अक्षता वाहायचे आहे. त्याच्यानंतर अथर्व शीर्षाचे पठण आपण करू शकतो. आपल्याला जर शक्य असेल तर आपण एकवीस वेळा ही आवर्तनं करायचे आहे. जर शक्य नसेल तर एक वेळा जरी आपण केलं तरी मनोभावे हे अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. आणि आपल्याला जर शक्य असेल तर ओम गंग गणपतेय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. अशा आपण पाच माळी अकरा माळी केल्या तरी चालू शकेल. त्यानंतर आपण गणपती बाप्पांना आवडीचं जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला माहितीच आहे की गणपती बाप्पांना आवर्जून दुर्वांची जुडी वाहिली जाते. तर ही दुर्वांची जुडी आपण अकरा दुर्वा, एकवीस दुर दुर्वा, एक एक्कावन्न दुर्वा, एकशे आठ दुर्वा अशी वाहू शकतो. तर हे सर्वांचे अतिशय प्रिय दुर्वा असतात, त्यामुळे या दिवशी आवर्जून गणपती बाप्पांना दुर्वा वाहायच्या आहेत. त्यामुळे आपल्यावरती गणपती बाप्पा नेहमी प्रसन्न राहतात. धूप दीप नैवेद्य अर्पण करून गण गणपती बाप्पांचे दिवसभर नामस्मरण करायचं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना काहीतरी गोडाचा प्रसाद दाखवायचा आहे. अगदी खडीसाखर जरी आपण प्रसाद म्हणून दाखवलं तरी चालू शकतं. यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ आपण पाहायची आहे. श्रावणी संकष्ट चतुर्थी गुरुवारी बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे आणि ही दुपारी एक वाजून सेहेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि समाप्ती शुक्रवारी तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांनीही समाप्त होणार आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृती आणि पंचांगानुसार संकष्टी व्र चतुर्थीचे जे व्रत आहे ते प्रदोषकाळी करण्यात येते. त्यामुळे हे व्रत आपण बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पाळणार आहोत आणि या दिवशी चंद्रोदय हा हा नऊ वाजून दोन मिनिटांनी असणार आहे. ते आपण लक्षात ठेवायचं आहे. आणि या दिवशी आपण चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदेवाची पूजा करायची आहे, त्यांना अर्घ्य द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण गणपती बाप्पांची आरती करून मग उपवास सोडायचा आहे. आणि यावेळेस आपण जर सकाळी जास्वंदीचं फुल आणि दुर्वा वाहिला नसेल तर उपवास सोडण्याच्या अगोदर तरी आपण दुर्वा आणि जास्वंदीचं फूल अवश्य व्हायचं आहे. आणि अगदीच ते वाहणं वाहणं शक्य नसेल तर पुन्हा एकदा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. आणि आपल्याला ते अथर्व शीर्ष येत नसेल तर आपण सरळ यूट्यूबला लावून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे गुरुवारी बावीस ऑगस्ट रोजी संकष्टी चतुर्थी योग आहे, त्याच्यासाठी आपण उपाय पाहिला आहे आणि त्या गणपती बाप्पांची कशी विधिवत पूजा करायची हे देखील पाहिले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.